मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील पॉप्युलर पेट्रोल पंप नजीक उभ्या ट्रकला ट्रॅव्हल्सने धडक दिल्याची घटना रविवार दिनांक 30च्या मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास घडली. अकोला येथे कणोजिया यांच्या साखरपुडा कार्यक्रमास नागपूरवरून आलेल्या वऱ्हाडावर काळाने घात केल्याची घटना मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 नजीक पॉप्युलर पेट्रोल पंप समोर उभ्या असलेल्या ट्रक क्रमांक TS 02 UD 4286ला वऱ्हाडाची ट्रॅव्हल्स क्रमांक MH 40 BL 1117ने मागून धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना रविवारच्या मध्यरात्री घडली. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी घडली नसली तरी ट्रॅव्हल्समधील नागपूर येथे जाणाऱ्या 28 वऱ्हाडी गंभीर जखमी झाले आहेत. गंभीर जखमींना पुढील उपचारार्थ श्रीमती लक्ष्मीबाई उपजिल्हा सामान्य रुग्णालय येथे हलवण्यात आले असून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गौरव गोसावी, डॉक्टर विशाल यदवर यांच्यासह अपघाताची माहिती शहरात पसरताच शहरातील doctor Prashant Avghate, doctor Swapnil Gulhane, doctor Khushboo Gulhane, doctor Vinod Jethwani, doctor Chandan Nimodiya, doctor Imran Khan यांनी तात्काळ श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय गाठून जखमींवर उपचार केले. तर शहरातील समाजसेवक आतिश महाजन, सुनील लच्छुवानी, लकी अग्रवाल, आकाश महाजन, जितेश पवार, शुभम शिंगारे, स्वप्नील चौधरी, गणेश श्रीनिवास, पत्रकार नरेंद्र खवले, सुमित सोनोने, प्रतीक कुऱ्हेकर, अक्षय देशमुख, संतोष माने यांनी घटनास्थळावरून जखमींना श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय येथे हलविले. लोकनायक न्यूजकरिता सुमित सोनोने, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
लोकनायक न्यूज.